हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता संपलेला आहे आणि आजची 16 डिसेंबर आहे, तरी सुद्धा 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाहीये. तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे की पैसे भेटतात की नाही भेटत. तर याच प्रश्नाला घेऊन लाडक्या बहिणींनो सीधी बात नो बकवास व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की पैसे कधी वाटप होणार आहे. आणि सोबतच तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहिणींनो, 5 दिवस वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे इथून पुढचे 5 दिवस तुम्हाला कोणत्याही प्रकारची हालचाल दिसणार नाहीये, सगळं तुम्हाला विथ प्रूफ सहित दाखवत आहेत. पण तत्पूर्वी मी सरकारकडे मागणी करतो, लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो की आता जर त्यांनी वेट केलेलाच आहे तर लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र द्यावा ही सरकारकडे मागणी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र द्यावा म्हणजेच 3000 रुपये त्यांना द्यावे ही मागणी आपण करूयात. अन्यथा लाडक्या बहिणींना तुम्हाला 1500 रुपये देतील आणि पुन्हा 2 महिने वेटिंगवर जातील, 2 महिने पेंडिंगवर जातील. म्हणून सरकारने लवकर वितरण सुरू करावे, अन्यथा 2 महिन्याचे हप्ते एकत्र द्यावे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघत असाल आजची 16 डिसेंबर 2025 आणि 17वा हप्ता अजूनही जमा झालेला नाहीये. आणि तुम्ही जर बघितलं असेल 17, 18, 19, 20, 21, 21 तारखेला लाडक्या बहिणींनो, 20 तारखेला निवडणुकीचा दुसरा टप्पा आहे आणि 21 तारखेला रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. म्हणजेच काय, जी पहिली आचारसंहिता लागली होती ती 21 डिसेंबर पर्यंत होती. तर लाडक्या बहिणींनो, सरळ मी तुम्हाला प्रतिपादन करू इच्छितो की आपल्याला तुमच्या अकाउंटला पैसे जमा 22, 23, 24, 25, 26 या तारखांमध्ये होऊ शकतं, या तारखांमध्ये होऊ शकतं. सरकारने ऑलरेडी GR आणलेला आहे नोव्हेंबर महिन्याचा, बरोबर. सरकारने नोव्हेंबर महिन्याचा GR तर प्रसिद्ध केलाच आहे. तर सरकारकडे एवढीच मागणी आहे, त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये काही अनुदान सुद्धा, बरोबर, विशेष अनुदान सुद्धा जाहीर पॅकेज केलेलं आहे. कोणासाठी? लाडकी बहीण योजनेसाठी. त्याच माध्यमातून आता डिसेंबर महिन्याचा GR सुद्धा आणून दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र द्यावे अशी मागणी मी सरकारकडे करतो लाडक्या बहिणींकडनं, आणि त्याच्याच माध्यमातून सरकारने हे करावं. अन्यथा लाडक्या बहिणींनो तुम्हीच विचार करा की हे जे हप्ते आहेत पुन्हा पेंडिंगवर जाऊ शकतात. जसं नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरच्या 15 दिवस संपल्यानंतर सुद्धा भेटलेला नाही आहे, म्हणजेच तो डिसेंबरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मिळेल. तर डिसेंबरचा हप्ता कधी भेटेल हे तुम्ही विचार करा. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला इथे अजून एक महत्त्वाचं कारण देतो मी तुम्हाला की 3000 रुपये तुम्हाला एकत्र भेटू शकतात का, कारण महानगरपालिकेच्या निवडणुकी सुद्धा जारी झालेल्या आहेत. महानगरपालिका निवडणूक, बरोबर, याची आचारसंहिता जर तुम्ही बघितली असेल तर 15 जानेवारीपर्यंत काय राहणार आहे लाडक्या बहिणींनो, 15 जानेवारीला निवडणूक असणार आहे आणि 16 जानेवारीला रिझल्ट असणार आहे. तर तुम्हाला सांगतोय महानगरपालिकेच्या निवडणुकीला मिनी विधानसभा निवडणूक म्हणतात.
आणि या विधानसभेच्या पार्श्वभूमीला तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये येऊ शकतात, म्हणूनच थोडंसं लेट झालाय का याबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अन्यथा लाडक्या बहिणींनो, आपण जर हातावर हात देऊन बसलो तर सरकार कधीच काही करणार नाही आणि तुम्हाला माहित आहे. आणि त्याचमध्ये अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे अग्रोबेनची. ladkibahinyojana, लाडकी बहीण योजनेत e-KYC केल्यानंतरही लाभ कायमचा बंद होणार आहे. नवीन अपडेट समोर आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सरकार एकीकडे तुम्हाला e-KYC compulsory म्हणताय, बंधनकारक करताय आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या न्यूज वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये वाहत आहेत. म्हणजे विचार करा, तुम्ही e-KYC केली तरी तुमचा लाभ बंद होऊ शकतो आणि नाही केली तर लाभ बंदच होणार आहे. म्हणून लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी ऑथेंटिक आणि क्वालिटी देतो, तर तुम्ही लक्षात घ्या, e-KYC करताना योग्य पद्धतीने e-KYC करा. जर तुम्ही e-KYC करताना चुकी केली तर तुमचा लाभ कायम बंद होऊ शकतो. बघा लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता अधिक कडक आणि पारदर्शक पद्धतीने राबवली जात आहे. या योजनेत तब्बल पात्र महिलांना 1500 रुपये थेट बँक खात्यात मिळतात. हा लाभ सुरू ठेवण्यासाठी e-KYC करणे बंधनकारक आहे आणि याची अंतिम जी तारीख आहे ती 31 डिसेंबर आहे. तसंच e-KYC केल्यानंतर काही महिलांचा लाभ कायमचा बंद होऊ शकतो अशी माहिती समोर आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहिती असेल, अनेक लाडक्या बहिणींची अजूनही e-KYC होत नाही आहे. तिथे होय नाही, नाही होय याच्या मध्येच अनेक कन्फ्युजन आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, काही बहिणींना OTP येतो, काही बहिणींना येत नाही आहे. त्याचबरोबर अनेक बहिणींच्या समस्या या आहेत की बाबा आमच्याकडे पती नाही आहे, आमच्याकडे वडील नाही आहे, ते बेपत्ता आहेत, आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, तर आम्ही काय करावं? अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट्स घेत नाही आहेत. तर आता सरकार म्हणते की अंगणवाडी सेविका तुमच्या घरी जाईल, तर तुम्हीच विचार करा हे असं शक्य आहे का? कारण की जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर बघितलं असेल जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ऑलमोस्ट 27 लाख बहिणी अपात्र ठरवल्या होत्या आणि तेव्हाही सांगितलं होतं की अंगणवाडी सेविका तुमचा काय घेणार आहे, काय घेणार आहे लाडक्या बहिणींनो, की अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन सगळं व्यवस्थित करणार आहे. पण अजूनही काहीही झालेलं नाही. e-KYC नंतर लाभ बंद होण्याची कारणे, e-KYC केल्यानंतर लाभ बंद होण्याची कारणे काय आहेत, हे सगळे निकष तुम्हाला दाखवतोय, त्याच्या माध्यमातून समजेल तुम्हाला कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, इथे फक्त कुटुंबाचे उत्पन्न बघितले जाईल, एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे नाही. म्हणूनच तुमच्याकडनं तुमचे वडील किंवा तुमचे पती यांचे documents, Aadhaar card, death certificate घेतले जाणार आहे आणि राशन कार्ड तर ऑलरेडी आहे, बरोबर. म्हणून लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही 2.5 लाखापेक्षा खाली असेल तरच तुम्हाला काय मिळेल, हा लाभ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. त्यानंतर तुम्ही 21 ते 65 वर्षामध्ये असायला हवं. तुमच्या कुटुंबामध्ये 4 चाकी वाहन आहे की नाही हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेता कामा नये. अशा जर महिला असेल तर त्यांचा लाभ डायरेक्टली बंद होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी या निकषामध्ये बसतात तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सरकारने हे असं करावं का हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणं अत्यंत गरजेचं आहे. e-KYC करताना महिलांनी स्वतःची माहिती भरावी लागेल, तसेच पती आणि वडिलांची माहिती आणि त्यांचीही e-KYC करावी लागणार आहे. यामुळे कुटुंबाच्या उत्पन्नाची आणि इतर निकषाची तपासणी करता येईल. ही माहिती प्राप्तिकर विभागाने पाठवली जाईल. तिथून पडताळणी झाल्यानंतर अपात्र महिलांचा लाभ कायमस्वरूपी बंद केला जाणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही कोणत्या निकषामध्ये बसता की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
उद्देश योजनेतील गैरप्रकार थांबवणे, फसवणूक टाळणे असल्यास शासन म्हणत आहे. तत्पूर्वी अपात्र महिलांना लाभ मिळत होता, पण आता e-KYC मुळे फक्त पात्रच महिलांना लाभ मिळणार आहे. यासाठी सरकारने विशेष पोर्टलची सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि 31 डिसेंबर पर्यंत हे तुम्हाला करायचं म्हणजे करायचं आहे. बघा, आता फक्त शेवटचे 5 दिवस बाकी आहेत, अजून 5 दिवस तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. 21 डिसेंबर, 22, 23, 24, 25 या 5 दिवसांमध्ये 100% तुमच्या अकाउंटला 1500 तर फिक्स होईल. पण मी आता सरकारकडे लाडक्या बहिणींकडनं हे म्हणू इच्छितो की जर तुम्ही त्या डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जर 1500 रुपये पाठवताय तर मग डिसेंबरचा हप्ता तुम्ही का फेब्रुवारी महिन्यामध्ये पाठवणार का? म्हणून लाडक्या बहिणींना दोन्ही महिन्याचे हप्ते म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता 1500 1500 3000 रुपये एकत्र पाठवावे, हीच नम्र विनंती. आणि सोबतच ज्या बहिणी अपात्र होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्याबद्दल त्याच्यावरही काही भाष्य करावे. आणि e-KYC जी प्रक्रिया आहे 31 डिसेंबरला लास्ट डेट आहे आणि अनेक लाडक्या बहिणींची अजूनही e-KYC रखडलेली आहे, त्याबद्दल आदित्यनी लवकरात लवकर काही भाष्य करावे. कारण की आदित्यताई तुम्ही एक स्वतः महिला आहे आणि महिलांच्या समस्या तुम्ही समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार आहे? तर नक्की तुम्ही काहीतरी करावे आणि लवकरात लवकर वितरण सुरू करावे. लाडक्या बहिणीच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण झालेला आहे. तर लाडक्या बहिणीनं तुमच्या प्रतिक्रिया काय, तुमची नेमकं थॉट काय या योजनेला घेऊन, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.